आमच्याकडे आहेत तर सुरक्षित राहतील अशी प्रतिक्रिया खासदार अशोक चव्हाण यांनी आपले मेहुणे माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांच्याबाबत व्यक्त केली. खतगावकर यांनी भाजपला रामराम करत काँग्रेसमध्ये जाण्याची घोषणा काही दिवसांपूर्वी केली आहे. खतगावकर यांच्या सुनबाई मीनल खतगावकर यांना नायगाव मतदार संघातून काँग्रेसकडून तिकीट देण्याचं आश्वासन दिल्याने ते काँग्रेसमध्ये जातील असं त्यांनी जाहीर केलं होतं. त्यावर त्यांचे मेहुणे अशोक चव्हाण यांनी प्रतिक्रिया देण्याचं टाळलं होतं. आज पुन्हा याबाबत चव्हाणांना विचारले असता त्यांनी यावर प्रतिक्रिया दिली आहे. बघूया सविस्तर.
जरांगे यांनी आज सहावा उपोषणाला सुरुवात केलेली आहे, काय सांगाल?
मला वाटतं की महाजन साहेबांनी विनंती केली आहे, मुख्यमंत्र्यांनी विनंती केली आहे, उपमुख्यमंत्र्यांनी. आपण आत्तापर्यंत बरंचसं काम झालेलं आहे, समन्वयातून बराचसा मार्ग सुटलेला आहे. 10% आरक्षण मिळालेलं आहे, कुणबी सर्टिफिकेट्स देण्यात आलेले आहेत, लोकांना 10% नोकऱ्या लागलेल्या आहेत. तर बरंचसं काम मार्गी लागतं आहे. तर मला वाटतं उपोषणाचा मार्ग न स्वीकारता समन्वयातून सोडवण्याची शासनाची भूमिका आणि त्या त्यांनी प्रतिसाद द्यावा अशी विनंती आहे आमची.
आपण समन्वय समितीमध्ये होता, आपण
समन्वय समिती नाही, मी उपसमितीमध्ये होतो, पण समन्वयाचं काम करायची माझी भूमिका आहे आणि मी त्यांना संपर्कही साधेन आणि त्यांनी हे सोडवावं उपोषण आणि शासन ते म्हणतील त्या पद्धतीने आपण बाकीचे जे उर्वरित विषय आहेत ते सोडवण्याकरता पूर्ण सहकार्य करू.
साहेब, स्थानिकचा एक विषय आहे, काँग्रेसचे भास्करराव म्हणत आहेत की मी काँग्रेसमध्ये जाणार आहे, पण जिल्हाध्यक्ष म्हणत आहेत अजून
काँग्रेसचे भास्करराव काँग्रेसमध्ये जाणार याचं कळत नाही मला. भाजप ते
भाजपचे भास्करराव जे होते, आता जिल्हाध्यक्ष म्हणत आहेत त्यांच्या काही पक्षप्रवेशाचं माझ्या कानावर आलेलं नाही.
हां त्यांना त्यांना तर त्यांना विचारा, मला माहीत नाही,
काँग्रेसमधूनही भास्कररावांना विरोध.
मला माहीत नाही,
पाठीमागे बघा, पाठीमागे बघा.
पण आमच्याकडे राहील ते सुरक्षित राहतील ते सांगतो.